नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
सह्याद्री न्यूजमध्ये मी मुख्य संपादक जब्बार पिरजादे आपले सहर्ष स्वागत करतो. आपण आज खानापूर तालुक्यातील करंजे गावात आहोत आणि या करंजे गावामध्ये पंचायत समितीसाठी उमेदवार म्हणून शिवाजी माने हे या ठिकाणी उमेदवार म्हणून निवडणूक लढत आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती लढत आहेत. तर थोडक्यात त्यांचे प्रतिक्रिया घेऊयात की तुम्ही आता निवडणुकीसाठी उतरला आहात तर काय तुमचे प्रमुख ध्येय काय आहे, म्हणजे काय सांगाल?
आमचं प्रमुख ध्येय आ जे काय आमच्या परिसरातली गावे आहेत त्या गावामध्ये द्राक्ष शेती आहे, इतर बागायत आहे आणि तरकारी असेल, अशा लोकांना शेतकऱ्यांना सुखसुविधा म्हणून त्यांना हमी भाव देण्याचा कसा हे आहे इरादा आमचा आहे.
घाटमाथ्यावरती कुठली समस्या तुम्हाला अशी वाटते की जेणेकरून आरोग्यविषयक, रस्त्याविषयक किंवा पाणीविषयक काय सांगाल?
आम्हाला घाटमाथ्यामध्ये अजूनही पिण्याचं पाणी आणि अजूनही टेंभूचं पाणी विस्तारित नाही. त्या टेंभूच्या पाण्यामध्ये नवीन असल्यामुळं बिघाड होणे किंवा काय करणे याची पहिल्यांदा लिकेज काढून किंवा काय जास्तीत जास्त टेंभूचं पाणी शेतकऱ्यांना देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
भारतीय जनता पार्टीमार्फत तुम्हाला तुमच्यावर विश्वास पक्षाने ठेवला आहे, त्याच्यावरती काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे ती विश्वास ती भारतीय जनतासाठी मी स्वार्थ करीन आणि संधी मिळालेल्या संधीचं सोनं करीन.
शंभर टक्के मध्ये तुम्ही निवडणूक मध्ये तुमचा गुलाल हा पक्का आहे का?
हो, शंभर टक्के आमचा गुलाल हा ही जनता समोर उभा राहिलेली जनताची गुलाल पक्का असे सांगते, मी सांगत नाही.
तर दादा, तुमच्या गावामध्ये मानेसाहेब निवडणूक लढ लढवत आहेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल, काय त्यांच्या विकास कामाबद्दल काय सांगाल?
करणारच काम.
मानेदादांच्या माध्यमातून असा पाहता विचार केला तर अण्णासाहेबांना प्रशासकीय कागदोपत्रीचा जो काय अनुभव असेल, आता स्थानिक लोकांची काय अडचण असते, कागदपत्र म्हटले की माणूस भितरला जातो आणि त्या लोकांची रेशनिंगची कामं असतील किंवा खरेदी विक्रीची इकडची तिकडची जो काय कास्ट व्हॅलिडिटी असेल, विद्यार्थ्यांची कामं असतील, ते करण्याचा प्रयत्न अण्णासाहेबांच्या माध्यमातून आपण या पंचायत समिती गणामध्ये करू. तसेच सुप्रिया प्रियाताई सुनील पाटील यांच्यामार्फत आणि जो काही वंचित घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न असेल, तसेच जिल्हा परिषद शाळेची इमारतीची कामं असतील, मुलांच्या शैक्षणिक समस्या असतील, मूलभूत समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील किंवा आरोग्याच्या समस्या असतील, या सर्व सोडवण्याचा प्रयत्न आपण अण्णासाहेबांच्या आणि ज्या झेडपीचे उमेदवार आहेत प्रियाताई पाटील यांच्या रूपाने आपण नक्कीच कंप्लीट करू. आणि करंजेची ही स्वाभिमानी जनता आहे, या जनतेला फार काही सांगावं लागत नाही, तर म्हटलं की ताक ओळखणारी जनता आहे. आणि या जनतेला मला एक आवर्जून सांगावंच वाटतंय की नक्की काय करायचं आहे, स्वाभिमान घाण ठेवायचा का स्वाभिमानाने या गावात राहायचा आहे, एवढा विचार करावा. आणि या जनतेनं येत्या पाच तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून नक्कीच या दोन उमेदवारांना भरघोस मताने विजयी करून आपल्याला सात तारखेला गुलाला जायचं आहे.